बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी शनिवारी पुन्हा एकदा शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची मागणी केली आहे. आजपर्यंत शेतकऱ्यांवर आसमानी संकट किंवा आपत्ती आली नाही असं नाही, पण यंदाची आपत्ती भयानक आणि भीषण आहे. जणू काही आभाळ फाटलं म्हणजे काय हे दाखवणारी परिस्थिती आहे. शेतकऱ्यांचं अवघं सर्वस्व पावसाच्या पाण्यात वाहून गेलंय, त्यामुळे त्याला पुन्हा उभं करण्यासाठी कर्जमाफी देण्याची हीच योग्य वेळ आहे, असंही ते म्हणालेत. शेतकरी संकटात असताना तुम्ही प्रस्तावाची वाट पाहता का, असा खडा सवालही त्यांनी यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना केला. उद्धव ठाकरे यांनी आज पत्रकारांशी संवाद साधला. त्यात ते म्हणाले, आम्ही दोन दिवसांपूर्वी मराठवाड्याच्या दौऱ्यावरती गेलो होतो. तेथील शेतकऱ्यांची भेट घेतली. आजपर्यंत आसमानी संकट किंवा आपत्ती आली नाही अशातला भाग नाही, परंतु यंदाची आपत्ती भयानक आणि भीषण आहे. जणू काही आभाळ फाटलं म्हणजे काय ही दाखवणारी परिस्थिती आहे. आज मी तुमच्याशी संवाद साधत असताना याही वेळी मराठवाड्यात काही भागात जोरदार पाऊस सुरू आहे. या पावसाने हातातोंडाशी आलेला शेतकऱ्यांचाच नव्हे तर आपल्या सर्वांचा घास हिरावून घेतला आहे. अनेकांच्या जमिनी खरडून गेल्या आहेत. पिके तर वाहून गेलीतच, पण घरदारही वाहून गेली आहेत. मुलांची वह्या, पुस्तकं, दप्तरं आदी त्यांचं सर्व आयुष्य वाहून गेलं आहे. ते पुढे म्हणाले, या संकटात भरीस भर म्हणून त्यांच्या डोक्यावर कर्जाचं ओझं आहे. वर्षभरापूर्वी विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर शेतकऱ्यांमध्ये तीव्र असंतोष होता. तो असंतोष हमीभावासाठी होता, पण आता होत्याचं नव्हतं झालं. हाताला आलेलं पीक पूर्णतः उद्ध्वस्त झालं आहे. आम्ही गेलो तेव्हा शेतात कमरेपर्यंत पाणी आणि चिखल होता. शेतकरी धाय मोकलून रडत होता. शेतकरी हक्काने आणि आपुलकीने माझ्याशी बोलले. तुम्ही जशी आमची कर्जमाफी केली तशी कर्जमाफी करायला या सरकारला भाग पाडा, असंही ते हात जोडून सांगत होते. शेतकऱ्यांना कर्जाच्या डोंगरातून आणि या संकटातून बाहेर काढण्याची हीच खरी वेळ आहे.
बीड जिल्ह्यातील छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगणावर होणाऱ्या महाएल्गार मेळाव्याची जोरदार तयारी सुरू असून या मेळाव्यात मंत्री छगन भुजबळ प्रमुख उपस्थित राहणार आहेत. राज्यातील ओबीसी समाजाच्या विविध प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या या मेळाव्यात मोठ्या प्रमाणावर ओबीसी बांधव सहभागी होणार आहेत. मंत्री पंकजा मुंडे, धनंजय मुंडे, गोपीचंद पडळकर, जयदत्त क्षीरसागर यांच्यासह राज्यातील अनेक दिग्गज नेत्यांना यासाठी निमंत्रित करण्यात आले आहे. बीडसह मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रातून हजारो ओबीसी बांधव या मेळाव्यासाठी दाखल होणार असल्याचा अंदाज वर्तविला जात आहे. त्यामुळे या मेळाव्याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे.
या मेळाव्यासाठी ओबीसी बांधवांकडून शहरभरात मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी करण्यात आली आहे. विविध चौकात, रस्त्यांवर आणि सार्वजनिक ठिकाणी लावण्यात आलेल्या या बॅनरवर प्रमुख नेत्यांचे फोटो झळकत आहेत. मात्र ओबीसी चळवळीत सातत्याने सक्रिय असलेले आणि सतत आवाज उठवणारे लक्ष्मण हाके यांचा फोटो एकाही बॅनरवर दिसून आला नाही. या घटनेमुळे स्थानिक पातळीवर मोठ्या प्रमाणावर चर्चा सुरू झाली आहे. हाके यांना जाणूनबुजून वगळण्यात आले की अन्य काही कारण आहे, असा सवाल उपस्थित होत आहे. ओबीसी समाजाच्या विविध आंदोलनामध्ये सक्रिय भूमिका बजावणाऱ्या हाके यांना या महत्त्वाच्या मेळाव्याच्या बॅनरवरून वगळल्याने कार्यकर्त्यांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे.
ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्या गाडीवर अहिल्यानगर जिल्ह्यात हल्ला झाला आहे. काही अज्ञात तरुणांनी त्यांच्या गाडीवर दगडफेक आणि लाठीकाट्यांनी हल्ला केला आहे. ही घटना घडली तेव्हा हाके गाडीतच होते, पण सुदैवाने त्यांना कोणतीही हानी झाली नाही. पण मराठा विरुद्ध ओबीसी आरक्षणाच्या वादामुळे गत काही दिवसात हाके आणि त्यांच्या सहकाऱ्यांवरील हल्ले वाढल्याची चिंता आहे. यासंबंधीच्या वृत्तानुसार लक्ष्मण हाके यांची आज अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील दैत्यनांदूर येथे ओबीसी एल्गार सभा होणार होती. या सभेसाठी ते आपल्या सहकाऱ्यांसह कारने जात होते. रस्त्यात ते एके ठिकाणी नाश्ता करण्यासाठी थांबले. तिथून पुढे निघाल्यानंतर त्यांचा ताफा नगर तालुक्यातील आरणगाव लगतच पोहोचला असताना अज्ञात तरुणांनी त्यांची गाडी रोखून गाडीवर दगड आणि लाठीकाठ्यांनी हल्ला चढवला. त्यात त्यांच्या कारचं मोठं नुकसान झाल्याचं वृत्त आहे. हा हल्ला झाला तेव्हा लक्ष्मण हाके कारमध्येच होते, पण सुदैवाने त्यांना काहीही झालं नाही. दुसरीकडे लक्ष्मण हाकेंच्या गाडीवर हल्ला करणाऱ्या तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी ही माहिती दिली आहे. ते म्हणाले, लक्ष्मण हाके हे दौंडकडून पाथर्डीकडे जात होते. नगर तालुक्याच्या हद्दीत एके ठिकाणी रेस्टॉरंटमध्ये त्यांनी नाश्ता केला. त्यानंतर तिथून पुढे जात असताना काही इसमांनी त्यांच्या गाडीवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. त्यांच्यासोबत असणाऱ्या पोलिसांनी त्यांना तेथून सुखरूप बाहेर काढलं. त्यानंतर हल्लेखोरांपैकी तिघांना त्यांनी ताब्यात घेतलं. या प्रकरणी नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू आहे, असंही त्यांनी सांगितलं.
मराठवाड्यात भयंकर अतिवृष्टी झाली आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरसह बीड, लातूर, धाराशिव, जालनासह इतर जिल्ह्यात अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली. त्यामुळे शेतीचे अतोनात नुकसान झाले. हे पाहता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्रातील पदवी व पदव्युत्तर अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांचे विद्यापीठ परीक्षा शुल्क माफ करा, अशी मागणी प्राध्यापक संघटनेने केली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ आणि महाविद्यालयीन प्राध्यापक संघटनेने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे ही मागणी केली.
बामुक्टोने उपमुख्यमंत्री अजित पवार, उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव आणि राज्याच्या मुख्य सचिवांकडेही हीच मागणी केली. आता यावर काय निर्णय होणार हे पाहावे लागेल. बामुक्टोने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना एक निवेदन पाठवले आहे. त्यात म्हटले आहे की यंदाच्या मान्सून हंगामात मराठवाडा विभागात जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत साधारणपणे एक हजार मिलीमीटरपेक्षाही अधिकचा पाऊस झाला. आमच्या विद्यापीठ परिक्षेत्रात येणाऱ्या छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, बीड व जालना जिल्ह्यातील बहुतांश महसूल मंडळात अतिवृष्टीमुळे भीषण पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. सदरील अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांची पिके पूर्णपणे पाण्याखाली गेली असून खरीप हंगामातून मिळणारे उत्पन्न बुडाले आहे. त्यामुळे या परिस्थितीचा थेट परिणाम शेतकरी व कामगार कुटुंबातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर झाला आहे. बामुक्टोने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठवलेल्या निवेदनात पुढे म्हटले आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, छत्रपती संभाजीनगर विद्यापीठ परिक्षेत्रातील उच्च शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना महाविद्यालयीन शिक्षणाचे नियमित खर्च भागवणे अवघड झाले आहे. विशेषतः विद्यापीठाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या पदवी व पदव्युत्तर अभ्यासक्रमाच्या हिवाळी दोन हजार पंचवीस सत्र परीक्षेचे शुल्क भरणे विद्यार्थ्यांना शक्य होणार नसून याचा परिणाम त्यांच्या एकूणच शिक्षणावर होणार आहे. उपरोक्त परिस्थितीचा गांभीर्याने विचार करून मराठवाड्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे विभागातील अकृषी विद्यापीठे व संलग्न महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचे पदवी व पदव्युत्तर अभ्यासक्रमाचे विद्यापीठ परीक्षा शुल्क माफ करावे ही नम्र विनंती. निवेदनावर बामुक्टोचे विभागीय अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर बप्पासाहेब मस्के आणि सचिव प्राध्यापक डॉक्टर मारुती तेगमपुरे यांच्या सह्या आहेत.
सुप्रसिद्ध साहित्यिक आणि नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष विश्वास पाटील यांनी त्यांच्या संभाजी कादंबरीतून छत्रपती संभाजी महाराज यांचा अपमान केल्याचा दावा संभाजी ब्रिगेडने केला होता. तसेच या प्रकरणी त्यांनी विश्वास पाटील यांना नोटीस पाठवली होती. विश्वास पाटील यांनी ही नोटीस मिळाल्याचं म्हटलं आहे. सोबतच पान क्रमांक टाकून नेमके प्रसंग आणि घटना माझ्या निदर्शनास आणून द्या, लेखनामध्ये काही चुकलं असल्यास ते दुरुस्त करण्यामध्ये आणि त्यासंबंधी दिलगिरी व्यक्त करण्यामध्ये मला कोणताही कमीपणा वाटणार नसल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. संभाजी ब्रिगेडतर्फे काल एक पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट मनोज आखरे, प्रवक्ते संतोष शिंदे, चंद्रशेखर घाडगे, अविनाश मोहिते उपस्थित होते. यावेळी मनोज आखरे म्हणाले की छत्रपती संभाजी महाराज संपूर्ण भारताचे प्रेरणास्थान आहेत. त्यांचा इतिहास गौरवशाली आहे. स्वराज्य टिकवण्यासाठी त्यांनी सोळा वर्षांचा लढा दिला, आयुष्याचं बलिदान दिलं. ते रणशूर, पराक्रमी, दूरदृष्टी असणारे आणि विद्वत्तेच्या जोरावर शत्रूंना धडकी भरवणारे राजे होते.
त्यांचं चरित्रहनन करण्याचा आणि इतिहास विकृत करण्याचा कोणालाही अधिकार नाही. विश्वास पाटील यांच्या दोन हजार पाच मध्ये प्रसिद्ध झालेल्या संभाजी कादंबरीत खोटी, आक्षेपार्ह आणि बदनामीकारक माहिती आहे, असा आरोप त्यांनी केला. संभाजी ब्रिगेडने संभाजी कादंबरीतील लिखाणाला विरोध केला आहे, तसेच आक्षेप नोंदवला आहे. मात्र विश्वास पाटील यांनी मजकुरात दुरुस्ती केली नाही. संभाजी कादंबरीच्या एकविसाव्या आवृत्तीचे दोन हजार पंचवीस मध्ये प्रकाशन झालं, त्यातही दुरुस्ती नाही. अशा वादग्रस्त लेखकाला साहित्य संमेलनाचा अध्यक्ष करणं म्हणजे संभाजी महाराज यांच्या चारित्र्यहननावर शिक्कामोर्तब करणं आहे. त्यामुळे आम्ही कायदेशीर नोटीस पाठवली आहे. यावर पंधरा दिवसातच उत्तर अपेक्षित असल्याचं संघटनेनं म्हटलं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि ओबीसी चळवळीतील प्रमुख नेते छगन भुजबळ यांनी भावनिक पोस्ट करत ओबीसी समाजाला साद घातली आहे. ओबीसी बांधवांनो, आत्महत्येच्या वाटेला जाऊ नका. आरक्षण वाचवण्यासाठी आम्ही प्रयत्नाची पराकाष्ठा करत आहोत. तुमचं दुःख, तुमची वेदना आम्हाला समजते. संविधान आणि न्यायव्यवस्थेवर विश्वास ठेवा. आपण हक्कासाठी लढतोय, पण टोकाचं पाऊल उचलून आपल्या कुटुंबाला अंधारात ढकलू नका, असे आवाहन भुजबळ यांनी केले. मराठा ओबीसी आरक्षणाचा संघर्ष महाराष्ट्रात दिवसेंदिवस तीव्र होत चालला आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाज ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळवले आहे. त्याविरोधात ओबीसी नेते आपला हक्क वाचवण्यासाठी लढा उभारण्याचा प्रयत्न करत आहेत. याच संघर्षाच्या सावटाखाली ओबीसी समाजात प्रचंड अस्वस्थता निर्माण झाली आहे. गेल्या काही दिवसात या समाजातील अनेकांनी आत्महत्येचा मार्ग पत्करल्याच्या हृदयद्रावक घटना घडल्या आहेत. त्यातच बीड जिल्ह्यातील तागडगाव येथे कांचन सानप या विद्यार्थिनीने तर परभणीतील आडगाव दराडे येथील कुमार आघाव या युवकाने आपले जीवन संपवल्याने ओबीसी समाजात तीव्र असंतोष पसरला. याच मालिकेत बीडमधील राहुल पतंगे आणि आत्माराम भांगे या तरुणांनीही आत्महत्या केली. या घटनांनी ओबीसी समाजात शोककळा पसरली असून समाजाच्या भावना अस्थिर झाल्या आहेत.
देवेंद्र फडणवीस यांना राज्य करण्याची पद्धत येत नाही. त्यांनी आधी राज्य करायला शिकावं, प्रशासन चालवायला शिकावं. प्रशासन म्हणजे सुडाचं राजकारण नाही, आधी फडणवीस यांनी ते शिकावं. देवेंद्र फडणवीस यांना प्रशासन चालवण्यासाठी ट्रेनिंग घेण्याची गरज आहे. त्यांना हवा असेल तर आम्ही योग्य माणसे पाठवू, आम्ही त्यांना ट्रेनिंग द्यायला तयार आहोत, अशा शब्दांमध्ये उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी संताप व्यक्त केला आहे. देवेंद्र फडणवीस यांनी वर्तमान काळाबद्दल बोलावं, तुम्ही भूतकाळ कशाला उकरून काढता, भविष्यावर बोला, अशा शब्दात संजय राऊत यांनी आपला संताप व्यक्त केला आहे. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना पीएम केअर सारखा फंड तयार करण्यात आला होता. त्यातील एक रुपया देखील खर्च करता आला असून त्याला सहाशे कोटी रुपये पडून असल्याचा आरोप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला होता.
यावरून राऊत यांनी पलटवार केला आहे. यावेळी राऊत म्हणाले की शेतकरी बोलायला उभा राहिला तेव्हा तुम्ही त्यांचं तोंड बंद करता. हक्काची मागणी करणं हे राजकारण आहे का, असा प्रश्न संजय राऊत यांनी उपस्थित केला आहे. महाराष्ट्रातील शेतकरी कर्जमुक्तीचा प्रश्न विचारत आहेत, हे राजकारण आहे का, असा प्रश्नही राऊत यांनी विचारला. भ्रष्टाचार मुक्तीच्या गोष्टी करणाऱ्या फडणवीस यांच्या आजूबाजूला सर्वच भ्रष्टाचारी बसलेले आहेत. त्या भ्रष्टाचारांचे खिसे झटकले तरी किमान पन्नास हजार कोटी रुपये कॅबिनेटमधूनच खाली पडतील, अशा शब्दांमध्ये संजय राऊत यांनी सत्ताधारी पक्षांवर निशाणा साधला आहे.
महाराष्ट्रात सध्या सर्वत्रच अतिवृष्टी सुरू असून शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसला आहे. तसेच पूर परिस्थितीमुळे जनजीवन देखील विस्कळीत झाले आहे. यावर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रमुख शरद पवारांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले, महाराष्ट्रात सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. या आपत्तीमध्ये केवळ पिकांचेच नुकसान झाले नाही तर जनावरे देखील मोठ्या प्रमाणावर दगावली आहेत. या अभूतपूर्व संकटाची व्याप्ती खूप मोठी आहे. अतिवृष्टीने केवळ शेतकरी वर्ग बाधित झाला नसून त्यांची मोठी झळ गावातील लहान मोठे व्यावसायिक, कारागीर आणि शेतमजुरांना देखील बसली आहे. एकंदरीत गावांमधील बारा बलुतेदार मागासवर्गीय समुदायावर देखील हे अरिष्ट कोसळत असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले आहे. शरद पवार म्हणाले, गाव पातळीवर इंधनाचा आणि अन्नाचा मोठ्या प्रमाणावर तुटवडा निर्माण झाला असून सार्वजनिक वितरण व्यवस्था गतिमान करण्याची आवश्यकता आहे. रोगराई पसरण्याची शक्यता असून त्यास आळा घालून आरोग्याच्या सुविधा देखील तातडीने उपलब्ध करणे गरजेचे आहे. विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर देखील विपरीत परिणाम झाला असून त्याकडे त्वरेने लक्ष द्यावे लागेल. पुढे बोलताना शरद पवार म्हणाले, पीडितांना भेटण्यासाठी मंत्री व लोकप्रतिनिधींच्या दौऱ्याची अतोनात गर्दी होत असल्यामुळे सरकारी यंत्रणांचे लक्ष नुकसानीचे पंचनामे व आपत्ती निवारणाच्या कामांऐवजी राजशिष्टाचार पूर्ण करण्याकडे वळले आहे. त्यामुळे पंचनामे करण्यास विलंब होऊन मदतकार्य ठप्प होण्याचा धोका निर्माण झाला आहे.